जिंका नवी कोरी बाईक राहाता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेटवस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल राहाता. मोबाईल क्रमांक 9762752222. राहता शहरात पिपाडा धनतारा परिवारात तब्बल 55 वर्षानंतर मुलीचा जन्म झाल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. उद्योजक संतोष पिपाडा यांचे चिरंजीव हर्षल पिपाडा, जे गेल्या अनेक वर्षापासून परदेशात स्थायिक आहेत, त्यांना 6 महिन्यांपूर्वी कन्यारत्न प्राप्त झालं. परदेशातून भारतात परतल्यावर या चिमुकल्या मिशिका हर्षल पिपाडा हिचं कुटुंबियांनी अतिशय उत्साही आणि दिमाखदार वातावरणात स्वागत केलं. पिपाडा परिवारातील या लाडक्या मुलीच्या स्वागतासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांनी जय्यत तयारी केली होती. घराला अतिशय सुंदर आणि आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आलं होतं. ढोल ताशांचं गजर करत आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात मिशिकाचं स्वागत करण्यात आलं. 55 वर्षानंतर घरामध्ये मुलीचा जन्म झाल्यामुळं कुटुंबातील सदस्यांचा आनंद गगनात मावत नव्हता आणि तोच आनंद या नेत्रदीपक स्वागतामध्ये दिसून आला. या आनंदमय सोहळ्याचं नियोजन कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून केलं होतं. यामध्ये श्रीमती शकुंतला पिपाडा, संतोष पिपाडा, अनिता पिपाडा, गोपीशेठ पिपाडा, शीतल पिपाडा, पंकज पिपाडा, सुजाता पिपाडा, हर्षल पिपाडा, प्रतीक्षा पिपाडा तसेच जयेश पिपाडा, डॉक्टर श्रुतिका पिपाडा, अक्षय पिपाडा, पायल पिपाडा, चेतन पिपाडा आणि तेजस पिपाडा यांचा सक्रिय सहभाग होता. या प्रसंगी संभाजीनगर येथील मिशिकाचे आजोबा प्रकाश शेठ मुगदिया, आजी हेमलता मुगदिया यांनीही चिमुकल्या मिशिकाला भरभरून शुभेच्छा दिल्या. पिपाडा परिवारात झालेल्या या कन्येच्या जन्मामुळे सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे आणि राहता शहरात या दिमाखदार स्वागताची चर्चा आहे.
अनिता संतोष पिपाडा. माझा मुलगा जर्मनीत राहतो. आज त्याचं स्वागत त्याच्या मुलीसही करतोय. 6 महिन्यापूर्वी तिचा जन्म झाला आणि धनतेरसच्या दिवशीच तिचं आगमन होत आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून तिचं आनंदाने स्वागत करतो. मुलगी म्हणजे आता धनतेरस आणि त्याच दिवशी लक्ष्मी घरात आली. खूप धनलक्ष्मीच आहे ती. खूप आनंद झालेला आहे.
माझ्या मुलाला 55 वर्षानंतर आमच्या फॅमिलीत कन्यारत्न जन्म झाला. ती आज जर्मनीहून राहता या गावी आलेली आहे आमच्या. आज तिचं आम्ही सगळ्या पिपाडा परिवाराने जोरात स्वागत केलं. धनतेरसच्या दिवशी तिचं आज आगमन झाल्यामुळे आम्ही सगळे पिपाडा परिवाराने उत्साही आहोत आणि ढोल ताशा वाजवून तिचं जोरात स्वागत केलं. तिचा जन्म झाला त्यावेळेस बी आम्ही ढोल ताशा वाजवून गावात जिलबी वाटून तिचा आनंद उत्सव साजरा केला होता. आज बी तशाच पद्धतीने आम्ही आनंद उत्सव साजरा करीत आहोत.
आज आमच्या घरी आमची लक्ष्मी, आमची लाडकी मिशिका याचं आगमन झालंय. सर्व कुटुंब खूप हर्ष उल्हासने स्वागत केलंय तिचं.
आम्हाला तर खूप हे होतं, एक्साइटमेंट होती केव्हा येईल ती. आम्ही खूप खुश आहे सगळे.
तिच्या येण्याने घरात खुशी आलेल्या आहेत, तर आम्ही आज ते सेलिब्रेट करत आहोत तिच्यासोबत. तर सगळं पिपाडा परिवार आणि धनतारा परिवार आज मिशिकाचं स्वागत करीत आहेत.
नमस्कार, आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. आमची लाडकी मोठ्या भावाची मुलगी आलेली आहे जर्मनीवरून. ती आता 6 महिन्याची झाली आहे. खूप वर्षानंतर आमच्या परिवारात एक मुलीचा जन्म झालाय. आम्हाला खूप आनंद होतोय. मी तिचा सर्वात मोठा काका. आम्ही 5 भाऊ आहोत आणि ती पहिली मुलगी आहे आमच्या परिवारात जी आमच्या आत्यानंतर एवढ्या वर्षानंतर जन्माला आली. खूप आनंद आहे. ही माझी वाईफ श्रुतिका, लहानी पायल आणि प्रतीक्षा भाभी तिघं मिळून तिचा खूप जबरदस्त स्वागत केलेलं आहे आणि दिवाळीच्या पर्वावर आल्यामुळे आम्हाला खूप जास्त आनंद होतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.